विक्रमगड विधानसभेची निवडणूक लढाई तिन्ही उमेदवारांसाठी अस्तित्वाची. विक्रमगड विधानसभेत तिरंगी लढत पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार सुनील भुसारा, महायुती हरिश्चंद्र भोये, जिजाऊ विकास पार्टीकडून प्रकाश निकम. महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार सुनील भुसारा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे दिग्गज नेते आहेत. तसेच भावी पालकमंत्री अशी नागरिकांनी त्यांना आताच नामधारी पदवी दिल्याची चर्चा होत आहे. त्यामुळे ही लढाई त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे हे सांगणं चुकीचं ठरणार नाही. तसेच केंद्रात व राज्यात महायुती सत्तेत असल्यामुळे सत्ताधारी महायुतीकडून हरिश्चंद्र भोये यांच्याबरोबर पालघर जिल्ह्यातील पालकमंत्री रवींद्र चव्हाण, लोकसभेचे खासदार त्यांच्यासोबत असल्यामुळे ही लढाई त्यांच्यासाठी सुद्धा अस्तित्वाची समजली जात आहे. त्याचबरोबर प्रकाश निकम यांनी महायुतीत बंडखोरी केल्यानं त्यांना शिवसेनेतून काढण्यात आलंय. प्रकाश निकम हे पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत. येणाऱ्या काळात त्यांचं अध्यक्षपद सुद्धा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते स्वतः या निवडणुकीत पराभूत झाले तर त्यांच्या राजकारण संपुष्टात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ही लढाई प्रकाश निकमसाठी सुद्धा अस्तित्वाची मानली जाते. या लढाईत प्रचारात तिन्ही उमेदवारांनी आपल्यासोबत असलेले मित्रपक्षांना घेऊन प्रचारात चांगला जोर लावलेला दिसून येतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान जव्हार शहरात त्यांची सभा झाल्यानंतर महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र भोये यांची प्रचारशक्ती वाढल्याचं दिसून येत आहे. तसेच जव्हार येथे महायुती सभा झाल्यानंतर त्यांची ताकद बघून जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार प्रकाश निकम यांनी आपल्या प्रचाराची गती वाढवली आहे. आता येणारा काळच दाखवणार सरते शेवटी जनतेच्या मनात कोण आहे, कोण बाजी मारतो आणि कोण निवडून येतो. जव्हारवरून जहीर शेख.